प्रश्न एक. कोणत्या देशात दोन विवाह करणे अनिवार्य आहे? पर्याय आहेत अ भारत, ब चीन, क जपान, ड आईसलँड. बरोबर उत्तर आहे ड आईसलँड. प्रश्न दोन. जर कोणी राष्ट्रध्वजाचा अपमान केला तर त्या व्यक्तीला किती वर्षाची शिक्षा होते? पर्याय आहेत अ तीन वर्षे, ब सात वर्षे, क आठ वर्षे, ड दहा वर्षे. बरोबर उत्तर आहे अ तीन वर्षे. प्रश्न तीन. भारतात सर्वात मोठे फुलपाखरू कोठे आढळते? पर्याय आहेत अ कर्नाटक, ब राजस्थान, क उत्तराखंड, ड पश्चिम बंगाल. बरोबर उत्तर आहे क उत्तराखंड. प्रश्न चार. झाशी शहर भारतातील कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत अ बिहार, ब गुजरात, क महाराष्ट्र, ड उत्तर प्रदेश. बरोबर उत्तर आहे ड उत्तर प्रदेश. प्रश्न पाच. कोणते लाकूड पाण्याच्या विरुद्ध दिशेने वाहते? पर्याय आहेत अ साल लाकूड, ब गारून लाकूड, क सागवान लाकूड, ड देवदार लाकूड. बरोबर उत्तर आहे ब गारून लाकूड. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर A B C G K या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.